हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत,
ह्याच तुम्हा सर्वांना मंगलमय आणि नवीन दिवसाच्या शुभेच्छा. तर ना आजच्या व्हिडिओमध्ये खरं तर काय होतं, आपण आहे ना जेव्हा संपूर्ण घर आपलं अस्वच्छ असेल किंवा घरामध्ये सगळं आवरलेलं नसेल, जिथली वस्तू तिथं नसेल, जागेवर नसेल किंवा घरामध्ये पसारा पडलेला असेल ना, तर आपल्याला खूप सारं अस्वच्छ वाटत असतं किंवा आपलं मन आहे ना निगेटिव्ह थिंकिंगनी भरतं, निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनात येतं, आपल्याला कंटाळा येतो, आपल्याला काही करावंसं वाटत नाही आणि नुसतं बोरिंग होतं, अंग जड पडतं, काम करावंसं वाटत नाही, कशामध्ये मन लागत नाही. तर काय होतं, त्याच्यासाठीच आहे ना जिथली वस्तू तिथं असली, घर स्वच्छ असलं तर आपल्याला पण एक आहे ना उल्हासदायक वातावरण वाटतं घरामध्ये आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी येण्यास खूप मदत होते, पॉझिटिव्ह थिंकिंग येण्यास मदत होते. तुम्ही ना बघा, मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला आठवत असेल, जर कधी घर आवरलं आपण, सगळा पसारा आवरला, इनफॅक्ट एकदम छोटंसं उदाहरण देते की किचनवरचा सगळा पसारा आवरून झालेला आहे तर आहे ना आपल्यालाच आपलं इतकं फ्रेश वाटतं आणि आपल्याला असं वाटतं अजून काहीतरी काम करावं किंवा छान मस्तपैकी म्हणजे एकदम फ्रेश वाटायला मदत होते किंवा आपलं मन एकदम आनंदी होतं, उल्हासित होतं. तर हेच आहे, कर जर जिथं स्वच्छता असली ना तिथे पॉझिटिव्हिटी किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग येण्या होण्यास आहे ना खूप सारी मदत होत असते. तर आजच्या रुटीनप्रमाणे ना सकाळच्या माझं हे सगळं असं किचन वगैरे आटोपून झालेलं आहे, स्वयंपाक माझा झालेला होता. आणि कसं आहे, पहिल्यांदा स्वयंपाक करून झाला ना की किचन हे काम झाल्याशिवाय म्हणजे मी पुढच्या कामांना हात लावत नाही, कारण एक काम पूर्ण झालं, त्याला पूर्णत्वास झालं ना तर दुसऱ्या कामाला हात लावते मी, त्याच्याशिवाय दुसऱ्या कामाला हात लावत नाही. कारण मग हे अर्धं ते अर्धं ते अर्धवट, सगळं काम अर्धवट पडतात आणि मग आपल्याला सुचत नाही नेमकं आपलं कुठलं काम करायचं बाकी राहिलेलं आहे. त्याच्यामुळे मग मी काय करते, एक काम हाती घेतलेलं सगळं पूर्ण व्यवस्थित करून घेते, तर मगच दुसऱ्या कामाला मी ना हात लावत असते. आणि ना या सगळ्यामध्ये ना अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे एखादी वस्तू त्याच्या जागेवर म्हणजे जागच्या जागेवर जी ती वस्तू जर ठेवली ना तर ती आपल्याला सापडायलाही मदत होते. आणि समजा जर आपण एक गोष्ट हाती घेतली ना तर तिथल्या वस्तू जागच्या जागी जर ठेवल्या तर त्या आपल्याला वेळेवर आठवताही कुठं ठेवलेलं आहे ते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला वेळेवर जर पाहिजे असेल तर ती गोष्ट आपल्याला मिळतेही. त्याच्यामुळे एक काम व्यवस्थित पूर्ण मी हाती घेतलं, ते काम पूर्ण केलं की मगच दुसऱ्या कामाकडे ना वळत असते.
तर स माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किचन वगैरे साफ झालेला आहे माझा. आणि मोठ्या किचन मोठा किचन मी जर साफ केला ना तर तो पूर्ण व्यवस्थित साफ क्लीन करून घेते आणि मग त्याच्यावरचं सामान आहे ना मी छोट्या किचनवर जर शिफ्ट केलेलं असेल तर मग काय करते, हा मोठा किचन माझा क्लीन झालेला असला ना तर मग मी त्याच्यावरचं सामान छोट्या किचनवरचं सामान आहे ना त्याच्या त्याच्या जागेवर मोठ्या किचनवर लावून देते आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे मग मी छोटा किचन पण क्लीन करून घेते. तर म तुम्हाला मी जसं सांगितलं ना तर वरच्यावरती रोजच्या रोज म्हणजे माझं थोडंसं आपलं कसं किचनमध्ये ना दहा मिनटंसुद्धा खूप होतात एक्स्ट्राचे द्यायला. तर हे जे काही माझं बटन आहे, स्विच आहे, ज्याला मी मिक्सर लावत असते, त्याच्यावरून हात फिरवणं झालं, मिक्सर पुसून घेणं झालं किंवा मी कांद्याचे आणि लसणाच्या छोटे छोटे टारले ठेवलेले आहेत, त्याच्या खाली कांद्याचे लसणाचे टरफलं पडतात, तर त्याच्यामुळे ना त्याच्या खाली पुसून वगैरे घेतलं ना तर मग ते क्लीन राहतं आणि आपल्याला पण आहे ना दिसायला स्वच्छ होत दिसतं आणि त्याच्यामुळे झुरळं वगैरे असं काही होण्या होत नाही घरामध्ये आणि आपल्याला इतकं स्वच्छ आणि प्रसन्न वाटतं, आपलंच मन एकदम म्हणजे असं पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो ना आपण आपल्या मनामध्ये आणि एक एनर्जी म्हणतो ना आपल्याला तशी आल्यासारखी होते.
आणि असं क्लीन ठेवल्यामुळे ना आपले लेकरं पण आहे ना आपलं बघत असतात, आपलं अनुकरण करत असतात, त्याच्यामुळे त्यांना पण ती स्वच्छतेची ना सवय लागते.
पण आज काय झालं, किचनमध्ये ना माझ्या ह्याच्या समोरच्या टाईल्स वगैरे ज्या आहेत ना बाजूच्या खिडकीच्या खाली, आता आजकाल कसं छोट्या किचनमध्ये सगळीकडेच आहे ना जवळपास ऐंशी टक्के टाईल्स देतात, तर त्याच्यामुळे काय होतं मी इथे ना भांडे घासायला उभी राहिले ना तर मग कधीतरी भांड्याचं साबणच पड किंवा म्हणजे त्याच्यावर असं काळसर एकदम असा डाग जमा झालेले होते. मग हे डाग कसे काढायचे तर मी एक छोटासा प्रयोग केलेला आहे, तर तोच प्रयोग तुमच्याबरोबर मी शेअर करते. काय केलं, एक आपला जो किचनचा कपडा असतो ना ओलसर, त्याच्यावर थोडासा आहे ना इनो टाकायचा, डिरेक्टली इनो टाकायचा, कुठला सोल्युशन वगैरे करत बसायचं नाही. आणि त्याच्यावर आहे ना एक थेंब फक्त आहे ना कुठलंही तुमच्याजवळ जे शॅम्पू असेल ना त्याचा एक थेंब टाकायचा. तुम्ही बघा जेव्हा ते लिक्विड आणि शा सॉरी इनो आणि शॅम्पू मिक्स होऊन आपण जेव्हा त्या टाईल्सवर घासतो ना तर ते टाईल्स एवढे चमकायला लागतात, इतके चकचकीत करतात, म्हणजे इवन कसलीही डाग असो तुमच्या टाईल्सला. तर हे माझ्याजवळ काळे काळे डाग पडलेले होते काही याचे, म्हणजे जेव्हा भांडे घासतो ना तर त्याचं साबणाचे डाग पडतात आणि त्याच्यावर मग काहीतरी धूळ वगैरे बसून मग ते डाग असे काळपट होतात, तर एकदम अशा काळसर टाईल्स झालेल्या होत्या. तर मी नुसता असा एक हात फिरवला तर इतकं चकचकीत झालं, इतकं क्लीन झालं, म्हणजे इतकं उपयोगाचं आहे की जर समजा एखाद्या कोपऱ्यामध्ये खूप दिवसांपासून नाही का असं थोडंसं चिकट चिकट तेलाची फोडणीची वगैरे उडाली आणि त्याच्यावर जर धूळ वगैरे बसली की अशी चिकट चिकट होतं किचनमध्ये बऱ्याच ठिकाणी, टाईल्सवर म्हणा, फरशीवर म्हणा. तर तुम्ही ना नुसतं एक हात मारून बघा याचा, लगेच निघून जातं आणि पूर्ण क्लीन होऊन जातं. तर मग मी काय केलं, आता ही समोरची जी माझी म्हणजे आपल्या बेसिनच्या खाली आपण सहसा असं उघडण्याचा दरवाजा बसवत असतो ना, तर ते कंपार्टमेंट खोलून त्याच्या खाली पण थोडंसं काळसर झालेलं होतं आणि समोरच्या ट्रॉल्यांच्या खाली तिथं पण थोडंसं आहे ना धुळीने किंवा तेलाचे असे काळपट डाग पडलेले असतात ना आपले, तर त्याच्यावर फिरवलं तर एकदम मस्तपैकी क्लीन निघालं. आणि तो कपडा फिरवून झाला की आपला एक साधा कपडा घ्यायचा, पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आणि त्याने ना एक हात मारून घ्यायचा. तुम्हाला सांगते एवढं क्लीन आणि चकचकीत, जसं जसं मी हात फिरवत होते ना तसं तसं क्लीन आणि चकचकीत निघत होतं. तर अशा पद्धतीने ना तुम्ही पण तुमच्या घरामध्ये जर समजा काही तेलाचे डाग, काळपट डाग किंवा फरशीला पण डाग पडतात ना काळे, तर त्या डीप cleaning करायच्या वेळेस जर तुम्हाला वाटलं ना की अशा पद्धतीने करावं तर तुम्ही करू शकता. तर बघा एकदम मस्तपैकी क्लीन निघालेलं आहे. आणि त्याच कपड्याने मी काय केलं, माझ्या फ्रेंच डोअर आहे ना तर त्याला पण मस्तपैकी पुसून काढलं. तर त्याच्यावरचं पण जे काही आता मी त्या दिवशीच पूर्ण डीप cleaning केलेली होती, पण वरच्यावर असं काहीतरी एक पाच दहा मिनटं दिलं ना आपण पूर्ण घराला तर आहे ना घर एकदम क्लीन होतं आणि चकचकीत करायला लागतं. म्हणजे ना जेव्हा आपण एका वेळी खूप सारा पसारा काढतो ना तर त्यावेळेस आपल्या खूप जीवावर येतो, म्हणजे हे तेलकट डाग निघत नाही किंवा इतकी धूळ निघते तर ती धूळ पण निघत नाही आणि करत करत आहे ना आपल्याला इतका वैताग येऊन जातो, इतकं थकून जातो, आपली इतकी एनर्जी निघून जाते ना. त्याच्यामुळे ना रोजच्या रोज असे पाच दहा मिनटं जर आपण दिलं ना पूर्ण घराला दहा मिनटं तर पुरेसे होता. त्याच्यामुळे ना मी हे फ्रेंच डोअर तर पुसूनच काढलं, पण त्याच्याबरोबर जे काही ते बटन्स वगैरे होते ना त्याच्यावरून एक हात मारला. आणि ना शॅम्पू आणि इनोचं म्हणजे आता ते मी पाण्याखाली तर वॉश केलेलं होतं, पण आपले हे जे काही हे असतात ना आपण जे काही शोपीस वगैरे ठेवतो तर वरच्यावर रोजच्या रोज हात जर फिरवला ना तर मग आहे ना एकदम असं क्लीन वाटतं आपल्याला, धूळधाळीचं वाटत नाही. आणि जेव्हा आपण सगळं असं क्लीन करतो ना, मग अशीच मी तुम्हाला सांगितलं आपल्यालाच आपलं एकदम प्रसन्न वाटतं, आपलेच मन एकदम असं पॉझिटिव्ह थिंकिंग किंवा पॉझिटिव्हिटी यायला, पॉझिटिव्ह एनर्जी यायला खूप सारी मदत होते. तर मग सोबतच मी टी व्ही युनिटचं जे काउंटर आहे तेही क्लीन करून घेतलं. आणि म्हणजे ना जेव्हा जेव्हा आणि काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण cleaning करायला जातो ना रोजच्या रोज तर छोटा मोठा काहीतरी पसारा ना आपल्या लेकरांनी काढून ठेवलेला असतो, तर आहे ना उजव्या डाव्या हाताने असं त्यांचं ठेवलेलं असतं, तर आपला पण हात तिथे जातो त्यांच्याबरोबर, तर आपणही त्या वस्तू लगेच काढून घेतो. आता किमयाचं कसं असतं, कधी एखाद्या वेळेस तिला पेन्सिलीचा स्टेशनरीची फार आवड आहे, त्याच्यामुळे तिचे इरेझर, तिचे शार्पनर, तिचे पेन्सिल्स किंवा काही कागदाचे तुकडे असले किंवा काही क्राफ्ट पेपरचे तुकडे वगैरे असले ना तर ते सगळे मला भेटून जातात. त्याच्यामुळे रोजच्या रोज आहे ना ते घराच्या बाहेर तो कचरा निघून जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी शार्पनर केलेलं असलं पेन्सिलने तर ते सगळं आहे ना घराच्या बाहेर म्हणजे आपण लगेच ते कच कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून देतो ना, त्याच्यामुळे घर आहे ना कचरा फ्री राहण्यास आहे ना खूप मदत होते असं म्हणायला हरकत नाही. तर ते माझं cleaning वगैरे झालं. तर मी तुम्हाला नेहमी सांगत असते, जेव्हा लेकरं आहे ना माझे हे करतात म्हणजे असं काही खेळतात वगैरे ना, तर खालचे पाय वरती, वरचे पाय खाली, तर मग बेडशीट आहे ना असं हे होऊन जातं. तर मग एक दोन दिवसांनी ना मी बेडशीट कंपल्सरी चेंज करत असते. तर मग म्हटलं चला आज क बेडशीट आहे ना चेंज करून घेऊ. तर बेडवर जो काही पसारा वगैरे होता, तर म्हणजे पसारा म्हणण्यापेक्षा ना आपले पांघरुणं वगैरे असतात. आता उन्हाळा खूप आहे त्याच्यामुळे जास्त पांघरुणं नसतात, फक्त मी स्पर्शूचंच एखादं छोटंसं ब्लँकेट जर दोघींपुरतं जर घेतलं तर मग त्याची घडी वगैरे मारून घेतलेली आहे आणि मस्तपैकी त्याच्यावर फ्रेश फ्रेश हे टाकलेलं आहे, बेडशीट टाकलेलं आहे. मी बेडशीट टाकते तर स्पर्शूचं मस्तपैकी माझ्याभोवती इथे इथे उचक तिथे उचक, याला हात लाव त्याला हात लाव चाललेलं असतं. तिची उचक पाचक करण्याची मदत. आणि तिचा तो फेवरेट कोपरा आहे जिथे ती भिंती उकलून आणि ती भिंतीचे ना हे खात असते बरं का. तर तिला मी सारखी तिच्या हातातून घेत असते, पण तिला आहे ना ती सवयच लागलेली तिथे जाण्याची. तिला कितीही बाजू केलं ना तरी पण ती तिथे जातेच. तर आता बघा मस्तपैकी तिला ना फ्रेश वाटले बेडशीट टाकलं तर, तर छान बेडशीटवर आता येऊन आहे ना बसलेली आहे. आणि तिला फार असं आवडतं स्पर्शूला, असं क्लीन दिसलं ना तर पटकन येऊन बसते. तर आता छान मस्तपैकी मी डेकोरेट केलं तर लगेच त्याच्यावर येऊन बसलेली आहे. तर झालं माझा बेडरूमही बोलता बोलता तुमच्याशी सगळा क्लीन होऊन गेलेला आहे आणि एकदम मस्त प्रसन्न वातावरण वाटतं. आता मी तिकडे cleaning करत होते तोपर्यंत इकडे त्यांचे खेळण्या वगैरे हे काय असतं ना तर त्याचा बारीक सारीक पसारा असतो त्यांचा. तर मग मी कशी सवय लावलेली आहे स्पर्शूला आणि किट्टूला, तुम्ही खेळण्या खेळू शकता, म्हणजे किट्टूचं सुद्धा तसंच आहे. आणि आता बेबोलाही तीच सवय लावते की तू खेळणी खेळू शकते, पण मग ती मला हेल्प करते ह्या रिंग्स जमा करण्यासाठी. अजून छोटी, तिला एवढं काही समजत नाही, पण मी तिला सांगत असते की दे मला हे दे मला ते दे, मग ती वस्तू माझ्याजवळ आणून देते. आणि मी त्यांच्या खेळणीची ना एक पिशवी तयार केलेली आहे, तर त्या पिशवीमध्ये सगळं सामान आहे ना मी भरून ठेवलेलं आहे. तर ती मला हेल्प करत होती, तिला म्हटलं घे ही पिशवी आणि ठेवून दे, तर तिने मस्तपैकी ठेवून दिलं. तर छान मस्त एकदम क्लीन क्लीन झालेलं आहे. आणि आता म्हटलं चला कपड्यांच्या घड्या आणि कपडे वाळत टाकून देऊ. तर तुम्हाला मी नेहमी सांगत असते की कपड्यांच्या घड्या ए कपडे वाळत टाकले आणि आपण सुकलेले कपडे बाहेर काढले ना तर त्यांच्या लगेचच्या लगेच घड्या मारल्या ना तर लगेच ते म्हणजे काम हातावेगळं होतं, नाहीतर ते केव्हरही रेंगाळत पडतं. एखाद दिवशी जर कधी कंटाळा जर केला मी ते म्हणजे माझ्या बाबतीत काय कुणाच्याही बाबतीमध्ये तेच होतं, एखाद्या कामाकडे आपण दुर्लक्ष केलं की ते मागेच राहतं. आणि कपड्यांच्या बाबतीत तर मोस्टली घडतंच घडतं, तर त्याच्यामुळे ते जागेवर असले ना तर मग वेळेवर ते आपल्याला सापडतातही. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते आणि पूर्ण घर माझं मस्तपैकी क्लीन क्लीन झालेलं आहे. असं म्हणतात ना, जिथे स्वच्छता तिथे संपन्नता आणि पूर्ण पॉझिटिव्ह वाटत आहे घरामध्ये. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.